चव्हाण साहेब,
Nilesh Rane काय बोलताय?
Nilesh Rane म्हणतात की रविंद्र चव्हाणांचे लोक पैसे वाटतायत.
एक मिनिट, दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे.
हो साहेब.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार Nilesh Rane यांनी काल थेट मालवणमधील भाजपचे पदाधिकारी यांच्या राहत्या घरी धाड टाकली. तिथं त्यांना पंचवीस लाख रुपये मिळाल्यावरून आमदार Nilesh Rane यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री रविंद्र चव्हाण यांच्यावर आरोप केला. काल रविंद्र चव्हाण मालवणमध्ये आले, ते सहज आले नव्हते, त्यांच्यावर माझा संशय होता. मालवणमध्ये सहा ते सात घरं आहेत, तिथं रोज पैशांच्या बॅग येतात. भाजपचे कार्यकर्ते तिथून येऊन घेऊन जातात. पैसे वाटून निवडून आल्यानंतर ते नगरसेवक काम करणार का, ते वसुलीच्या कामाला लागतील, अशी टीका Nilesh Rane यांनी केली. त्यावर पत्रकारांनी हाच प्रश्न भाजप प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री रविंद्र चव्हाण यांना विचारला. साहेब, मालवणमध्ये Nilesh Rane तुम्ही पैसे वाटल्याचं बोलतायत, ते खरं आहे का, असा प्रश्न विचारताच रविंद्र चव्हाणांनी पळ काढला. ते म्हणाले, दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, त्यानंतर सांगतो. हा व्हिडिओ पहा.
थांबा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, घेऊ ना. चव्हाण साहेब,
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, Nilesh Rane काय बोलतायत सर?
Nilesh Rane म्हणतात, Nilesh Rane म्हणतात स्पष्टीकरण द्या सर.
तुमच्या स्पष्टीकरण द्या. Nilesh Rane काय बोलतायत? Nilesh Rane काय बोलतायत?
Nilesh Rane म्हणतात की रविंद्र चव्हाणांचे लोक पैसे वाटतायत.
तुमचा भाऊ मालवणमध्ये तुमचा भाऊ मालवणमध्ये लक्ष ठेवून हे सगळ्या रिपोर्टिंग करतोय असं Nilesh Rane म्हणतायत.
Nilesh Rane,
चव्हाण साहेब,
चव्हाण साहेब,
रविंद्र चव्हाण साहेब, Nilesh Rane म्हणताय बुवा असं.
भाऊ काच खाली करा.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब.
चव्हाण साहेब बोला.
अरे काय यांचं साहेब, हो साहेब खाली करा ना. अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आमचा.
एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट.
एकच मिनिट घ्या. हो साहेब.
दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईन.
नाही, हे खरं आहे का? पण Nilesh Rane जे म्हणतायत ते खरं आहे का?
खोटा आहे.
खोटा आहे का? मग तुमचा भाऊ भाऊ रिपोर्टिंग.
यावरून असा संकेत मिळतो की दोन तारखेनंतर राज्याच्या राजकारणात काहीतरी मोठी हालचाल होऊ शकते. म्हणूनच रविंद्र चव्हाण यांनी थेट उत्तर टाळल्याचं स्पष्ट दिसतं. पण यातील महत्त्वाचा मुद्दा असा की भाजप शिंदेंना बाजूला करण्याचा काही मोठा राजकीय डाव आखत आहे का? चव्हाण यांच्या टाळाटाळीमुळे असा संशय आणखी गडद होतोय. दोन तारखेनंतरच संपूर्ण चित्र स्पष्ट होईल आणि मगच कळेल की शिंदे भाजप युती मजबूत आहे की खरंच धोक्यात.